न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले म्युझियम जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव येथील प्रसिद्ध दागिने व्यापारी राजमल्ल ज्वेलर्स यांच्या खात्यावरील फसवणुकीचा ठपका स्टेट बँक ऑफ इंडियाने हटवला आहे याबाबत बँकेने कंपनीला अधिकृत पत्र पाठवून माहिती दिली आहे बँकेने फ्रॉड हा ठपका हटवला असल्याची माहिती माजी खासदार परिषदेत दिली आहे राजमल लखीचंद ज्वेलर्सच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेला ईश्वरलाल जैन मनीष जैन यांच्यासह कुटुंबीय उपस्थित होते आजचा दिवस आमच्यासाठी आनंदाचा दिवाळीचा दिवस आहे आम्हीच जिंकणार असल्याचा आम्हाला विश्वास होता आम्ही खरे असून सत्याचा विजय होण्यास उशीर लागतो मात्र विजय हा नक्की होतो हे आम्हाला माहीत आहे बँकेने स्वतः पत्र पाठवून हे कळवले असल्याचे माजी आमदार मनीष जैन यांनी सांगितले स्टेट बँक ऑफ इंडियाच्या फसवणूक ओळख समितीने दिनांक तेरा मे दोन हजार वीस रोजी झालेल्या बैठकीत आर एल ग्रुप कंपनीचे खाते फसवणूक श्रेणीत वर्गीकृत केले होते यानंतर बँकेने हा अहवाल रिझर्व्ह बँकेला सादर केला आणि संबंधित खाते सेंट्रल फ्रॉड रजिस्टर मध्ये नोंदवले गेले मात्र कंपनीने या निर्णयाला कायदेशीर आव्हान दिले होते काल आपण भारताने क्रिकेट मध्ये मॅच जिंकून फायनल दिवाळी साजरी केली तशीच आज मीही दिवाळी साजरी करतोय कारण स्टेट बँकेकडनं जे पत्र आहे फार आशादायी आहे माझ्यासाठी आणि माझ्यावर असलेले आरोप त्यांनी स्वतः मागे घेतलेले आहेत याचं कारण असं की मी त्या त्यांच्या त्या एकंदर वागण्यामुळे मागच्या तीन वर्षामध्ये अनेक एजन्सीजना तोंड द्यावं लागलं अनेक त्रास सहन करावं लागले बदनामी झाली पेपरमध्ये फोटोसुद्धा छापून करून आले हे सगळं काही त्यांनी केले पण आम्ही सुद्धा अगदी एका दिलानं संपूर्ण कुटुंब की आपल्याला फाईट आऊट करायचंय आपल्यावर झालेला सगळा अन्याय कोट आहे आणि म्हणून आम्ही एकत्र राहून आणि भांडत आलो त्याचा अभ्यासही केला त्यांच्या त्या कायद्याचा अभ्यास केला आणि त्याच्यामुळे आज जे पत्र मला मिळालेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जे आ, हे असेल तुमचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेतल्याशिवाय तुम्हाला नॅचरल जस्टिसला बाजूला ठेवता येणार नाही दुसरं त्यांच्या विरोधात जे काही तुम्ही वापरता आहात त्याची कॉपी त्यांना दिली पाहिजे माझ्या केसमध्ये त्यांनी दोघे दिलेले नाही दोघे गोष्टी पाळलेल्या नाही तीच गोष्ट सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता सत्तावीस मार्च। मार्चला तेवीसला त्याच्यामध्ये सुद्धा सेम हंड्रेड पर्सेंट माझी केस पीठ बसत होती म्हणून मी कोर्टात गेलो स्क्वॅशिंगसाठी की ही माझी गोष्ट माझ्यावर आज झालेला अन्याय सुद्धा स्क्वॅश झाला पाहिजे तर आज त्यांनी सुप्रीम आपल्या एसबीआयला स्वतःला समजलं की आपण केलं ते चुकीचं आहे आणि म्हणून त्यांनी माझ्यावर लावलेला जे फ्रॉडुलंट अकाउंटचा टॅग आहे तो त्यांनी काढून टाकलेला आहे माझे अकाउंट कोणतंही फ्रॉडुलंट नाही मी फ्रॉड केलेलं नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे एसबीआयने स्वतःहून के मान्य केलेलं आहे आणि हीच माझ्यासाठी आनंदाची बाब होती आनंद तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठीच आपल्या सगळ्यांना बोलवलं धन्यवाद बाबूजी यामध्ये आपल्यावरती नक्की आरोप काय लावलेले होते त्यांनी किती कोटी रुपयांचा फ्रॉड केला असतो वेगळा कोटी रुपयाचा फ्रॉड जो होता तो बँकेने केला होता आता ज्या केसेस आहेत त्यांनी कंप्लेंट केली कोणाकडे सीबीआयकडे त्यांनी म्हटलं बेस्ट ऑन फॉरेन्सिक ऑडिट त्यांनी फ्रॉड केला आहे मी तुम्हाला दाखवलं की फॉरेन्सिक ऑडिटनी काय म्हटलं आहे म्हणजे फॉरेन्सिक ऑडिटची ही कॉपी आहे आणि ह्या कॉपीमध्ये कन्क्लुजन इथे जे कन्क्लुजन म्हणतो या कनक्लुजन मध्ये यांनी लिहिलेलं आहे की द अकाउंट ऑफ द बरोवर कॅनॉट बी ट्रीटेड एज फ्रॉड कॅनॉट बी डिफाइंड एज अ फ्रॉड पण किती कोटी रुपयाचा आयुष्य अभिषेक हो टोटल so, त्यांनी पाचशे वीस कोटीचा केलाय okay. आपली केस त्यांच्यावर जास्तची आहे उलट आम्ही त्यांच्यावर केस केले सक्षेप्र नक्की कोणत्या विषयामध्ये विषय समोर आले विषयावर असं आहे की त्यांचे मला पैसे देणे होते बँकिंग व्यवहार हे लोन घेतले बँकिंग लोन घेतलेलं आहे बँकेकडून आणि आपण पण त्यांच्यावर केस केलेली आहे सातशे त्रेसष्ट करून माझे उलट त्यांच्याकडे व्यवहारात घेणे निघता त्याचं कारण काय असेल माझे आलेले पैसे बँकेत माझ्या त्या अकाउंट अकाउंटमध्ये जमावायचे ते डेबिट करायचे आणि घेऊन टाकायचे माझ्या लक्षात ते आलं त्यावेळेला मी सगळं सांगितलं की तुम्ही जास्त माझ्याकडून घेऊन टाकलेले आहे म्हणून त्यांचे देणे मला खरे आहेत पण माझे घेणे सुद्धा तेवढेच खरे आहे ना माझे मला द्या तुमचे तुम्ही घ्या हे आजच्या पत्रकार परिषद आहे ते विशेष म्हणजे रिमूव्हल ऑफ एक्झिस्टिंग फ्रॉड क्लासिफिकेशन आणि त्यांनी एसबीआयने ही मान्य केलंय की आम्ही तुम्हाला चुकीने आम्ही रिमूव्हल काढतोय ह्या पत्रामध्ये तसंच उल्लेख आहे आणि अठरा दोन दोन हजार पंचवीस इथे या तारखेला त्यांनी आरबीआयच्या पोर्टलवरून सुद्धा आरबीआयला पत्र लिहून त्यांनी हे काढण्यात आलेलं आहे की राजमल्लकीजन ग्रुप इज नो मोर अ फ्रॉडलँड ग्रुप आणि त्यांनी ते मान्य केलेलं अँड दिस विल हेल्प मी इन द कोर्ट नाव ते स्क्वॅश करण्यासाठी कारण जो आरोप त्यांनी गेला तो स्वतः त्यांनी काढून टाकलेला आहे आरोपच नाही माझ्यावर कोर्टात बँक गेली होती तर तुम्ही गेला होता वी बँक कोर्टात आम्ही गेलो स्क्वॅश गेलो बँकेच्या विरोधात कारण ते तर आमच्याकडे आले पाहुणे म्हणून त्यांनी आमच्यावर केसेस केल्या तर ती केस काढून घेण्यासाठी आम्ही कोर्टात गेलो केस कॅश झालं पाहिजे सगळं चुकीचं आहे सगळे मोर क्वेश्चन अपार्ट फ्रॉम दिस कारण ही न्यायपृष्ठ गोष्ट आहे आपण या संदर्भात फ्रॉडलंड बद्दलच बोलूया आपण नाही दादा आपण दादा या फ्रॉडलंड बद्दलच आपण बोलूया कारण हा हायकोर्ट फार कोर्टचा मॅटर आहे तर आपण बाकीचे विषय ना घेतो निर्णय सुद्धा फार मोठा आहे ना फ्रॉडलंड अकाउंट आपण टॅग आणि रिझर्व्ह बँकेला कळवणं म्हणजे माझा अकाउंट आता नॉर्मल अकाउंट झाला ना फार मोठा निर्णय आहे आणि याचा उपयोग मला कोर्टामध्ये निश्चित कोर्टामध्ये याचा निश्चित कोर्टामध्ये उपयोग होईल थँक्यू सो मच